भंडारा येथे आगीत होरपळून झालेल्या नवजात बालकांचा मृत्यू ही अत्यंत दुर्दैवी, दुःखद आणि हृदय हेलावणारी अशी या ठिकाणी घटना आहे. खरं म्हणजे या निमित्तानं ग्रामीण रुग्णालयाच्या व्यवस्थेचं चित्र या ठिकाणी पुढं आलं आहे. त्या ठिकाणी असणाऱ्या ग्रामीण रुग्णालयातील कमतरता, व्यवस्थेतील दोष या निमित्तानं पाहणं अत्यंत आवश्यक आहे. नाही तर अशा प्रकारे निष्पाप बालकं, ग्रामीण भागातील रुग्ण त्या ठिकाणी नाहक त्या ठिकाणी मृत्यूला त्यांना सामोरं जावं लागतं. या प्रकरणात जे दोषी आहेत, ज्यांनी या इलेक्ट्रिकच्या व्यवस्थेमध्ये त्या ठिकाणी दुर्लक्षण झालं आहे, ते तिथलं व्यवस्थापन याची चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करण्याची आवश्यकता आहे. आम्ही भारतीय जनता पार्टी विरोधी पक्ष नेता म्हणून या कुटुंबियांच्या, मृत बालकांच्या कुटुंबियाच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. त्यांच्या कुटुंबियांना दुःख सहन करण्याची ताकद त्या ठिकाणी मिळो आणि या निमित्तानं ज्या ज्या त्या हॉस्पिटलमधले वॉर्डबॉय असतील, नर्सेस असतील, यांनी इतर बालकांना वाचवण्यासाठी जे प्रयत्न केले आणि ते वाचले, त्यांचंही मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि या निमित्तानं या सरकारने पूर्ण राज्यातील आरोग्य व्यवस्था स्ट्रेंथन करण्याची आवश्यकता आहे, ती करावी अशी या ठिकाणी मी मागणी करतो.